माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हंचाटे विद्यालय व हंचाटे वसतिगृहाचे सर्वेसर्वा संस्थापक माननीय rajkumar hanchate सरांचे वडील बाबुराव गणपतराव हंचाटे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. हंचाटे विद्यालय solapur येथे विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षक व कर्मचाऱ्यांनी प्रतिमेसमोर पुष्प अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.